मित्रांनो, आजच्या शितळवाडी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे. काय नाव आहे त्याचं?
बाजी.
बाजी. कुठल्या गावचं?
हा कराड कापिल वडवली निळेश्वर.
हम्म. आता काय सांग चला, बाजी आज अं, दोन नंबरचा मानकरी झाला. आज चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, तसल्या गाड्यातनी दोन नंबर केला.
नाही, अपेक्षा आमची एक नंबरची होती, ते जरा थोडक्यात अं, झालं थोडं टाकाटाकीत.
हम्म. हम्म.
दोन नंबर तसा काय बैलांनी काय कमी नाही केला.
हम्म.
अपेक्षेप्रमाणे आमच्या पळाला बैल आज सेमीला पळाला, गटाला तर सुट्टीच गाडी काढली.
हम्म. पण अं, कसं आहे दादा माहित आहे का, आता या क्षेत्रात आहे ना, अं, काय कायची अपेक्षा असते एकच नंबर करावा, काय कायची अपेक्षा असते नुसता गुलाला जरी राहिला तरी आम- आमच्यासाठी भरपूर आहे. त्याच्या जेवढा आम्ही कष्ट घेतोय ना, तो आमचं नाव राखतोय.
नाही, अपेक्षा ठेवल्याच पाहिजे का तर अं, एवढा त्याचा आपण लहान मुलासारखा सांभाळ करतोय, त्याकडून अपेक्षा ठेवल्याच पाहिजे आणि तोही अपेक्षेप्रमाणे पळतोय.
हम्म.
म्हणजे आम्हाला त्यांनी कधी नाराज केलेलं नाही आतापर्यंत.
हम्म.
त्यांनी कमी वयात नाव कमवलेलं आहे चांगलं.
हम्म.
आदतपासून त्या चर्चेतच आहे.
हम्म.
फक्त एवढंच की आम्हाला जरा व्हायचं मोठ्या पायऱ्यात जायला थोडासा वेळ लागला.
हम्म. आता मोठ्या पायऱ्यात जायला तुम्ही सांगितलं वेळ लागला, काय मोठ्या पायऱ्यात जायला वेळ का लागतोय?
बैल अंधारात राहतोय, पळून सुद्धा बैल अंधारात राहिला. आदतमध्ये दुसऱ्यात बैल पुण्यात अं, पळाला, भोरला पळाला, बैल गोलालात राहिला, पण जरा त्या पायऱ्याला थोडस इकडे तिकडे हेळसांड झालीच आमची वाईस.
हम्म. आता बैलाची ह्या मैदान सांगितली तुम्ही, त्याची चांगली मोठी मोठी मैदान कुठली झाली?
भोरचं झालं तिथं दोन नंबरचा मानकरी झाला भोरला. आपल्या कुठलं गाव होतं ते?
पुणे.
पुणे भोरमध्ये एक झालं.
हम्म.
परत आपल्या इथं क- कराडमध्ये पण चांगल्या बऱ्यापैकी दुसऱ्या तिसऱ्या नागठाण्यात अं, झाला महाराष्ट्र केसरी.
हम्म.
ख- कातर खटावला राहिला बैल.
हम्म.
तिथं कडनं गाडी लागल्यामुळे थोडस जरा पाच नंबर मध्ये पब्लिक मुळे जरा व्हायचं.
हम्म.
बारामतीत राहिला बैल.
म्हणजे थोडक्यात अं, तेवढं त्यांना
कोराळ्याला मोठ्या मोठ्या मैदानात बऱ्यापैकी बैल चांगला राहिलाय आमचा.
त्यांना एवढं गुलाल केलं म्हणजे तुम्हाला नाराज करत नाही ते.
नाही नाही, अजिबात नाही. बैलांना आजपर्यंत आदत पासून आतापर्यंत चौसाहेब आजपर्यंत कधी नाराज केलेला नाही बैलांनी.
हम्म.
बैल त्याच्या अपेक्षेप्रमाणे आमच्या अपेक्षेप्रमाणे ब- भरपूर पळाला. तसा म्हणजे काय एवढं म्हणजे क- कमी ह्याच्यात पळालेला नाही बैल.
हम्म.
आता ब- पायरा थोडासा तुमचाही सपोर्ट राहू द्या बऱ्यापैकी. आता आमचा बऱ्यापैकी दुसऱ्यालाही सांगणं असतं की सपोर्ट राहू द्या, पायऱ्यात मोठ्या जरा पळू द्या बैल.
हम्म. पण आता कसं आहे माहित आहे का, ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो ना, मी कायम हे वाक्य बोलत असतो माझ्या मुलाखतीत, ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो त्यावेळेस तो समाजापुढे येतोच, कारण त्याचा पळ त्याला पुढे नेतो आणि समाजात उजेडात दाखवतो.
कुठेतरी बैल वर निघाला पाहिजे एवढा बैल मागा आता तेच झालं आमच्यासोबत, त्या पळामुळे तो पुढे आलाय आता.
हम्म.
बाकी काय कारण नाही. प- प- पैऱ्या आता पळामुळे त्याच्या झाली ती बऱ्यापैकी चांगलं पैऱ्या.
हम्म. काय त्याचं वैशिष्ट्य काय सांगायचं तुम्ही?
वैशिष्ट्य आता ते काय सांगण्यासारखं वैशिष्ट्य म्हणजे बैलच गाडी शेजारनं जर लागली तर बैल गाडी नाही सोडत.
हम्म. हम्म.
मग कोण कोण बी असू दे शेजारी, बैल गाडी मारणार बैल मारणारच.
हम्म. आता आजच्या आनंदाविषयी काय सांगचाल? आज भरपूर खुश आहे तुम्ही.
आज आता आनंद, आज आता <laughs> गुलालाचा आनंदच वेगळा असतो. काय गुलालात गेले ते तुम्हालाही माहितीच आहे आता ते गुलालाचा आनंद.
तर मित्रांनो, मी त्यांना काय विचारलं हे, कारण ज्यावेळेस बैल गुलालात राहत असतो ना, ही सगळी मालक अपेक्षा करत असतो आपला बैल गुलालात राहावा, त्यावेळेस चेहऱ्यावर अशी स्माईल येते आणि वेगळाच एक आनंद असतो. तो पैसे देऊन ही आनंद आपण विकत घेऊ घेऊ शकत नाही. तर असाच तुम्हाला आनंद देत राहील तो, गुलालात राहील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.